हे दावोसवरनं आम्हाला परत एक जरा दावोस म्हणलं की आम्हाला फार उत्- सामान्य माणसं आम्ही आपल्या दावोस फोटो बघतो दावोसचे. हे दावोसला नक्की काय होतं नक्की दावोसला?
काही लोकांना दावोस आता दावोसला जाऊ शकत नाही याचा प्रॉब्लेम झालाय की अनेक वर्ष दावोसला जाण्याची, दुसऱ्याच्या नावावरती दावोसला जाण्याची सवय झाली होती, बरोबर ना सावंत साहेब? म्हणून तो दावोसला आता दोन वर्ष काय जाता आलं नाही, त्याच्यामुळे आता दुसरा माणूस दावोसला जातोय, अरे हा कसा जाऊ शकतो त्या ठिकाणी? दावोसला जे आहे हे दावोसला कोण त्या ठिकाणी काय सुट्टी म्हणव, काश्मीरसारखं सुट्टी मनवण्यासाठी जात नाही, जसे तुम्ही त्या ठिकाणी जात होते आणि बाकी पण लोकांना घेऊन जात होते त्या ठिकाणी. दावोस जे आहे ह्या दावोसमधून साडेतीन लाखाचं एम ओ यू जे आहे आपलं महाराष्ट्राचं पवेलियन त्या ठिकाणी होतं, माननीय मुख्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी होते. या
आणि तुम्ही पण होता,
त्याची जास्त एलर्जी आहे की मी कसा पोचलो त्या ठिकाणी.
मग तुम्ही कसे पोहोचला?
बघा, याचंही उत्तर आपल्याला मी देतो की या ठिकाणी जेव्हा दावोसला मी गेलो होतो तेव्हा सरकारवरती किंवा सरकारच्या पैशानी जे आहे ते दावोसला मी गेलो नव्हतो. मी आज खासदार आहे, एक लोकप्रतिनिधी आहे आणि दावोसला जाण्यापासून कोणाला त्या ठिकाणी बंदी नसते. त्या ठिकाणी जे आहे हे दावोसमध्ये पूर्ण वर्ल्डमधून वेगवेगळे त्या ठिकाणी उद्योजक येत असतात, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज त्या ठिकाणी त्याचं प्रदर्शन त्या ठिकाणी असतं. तर ते पाहण्यासाठी पूर्ण वर्ल्डमधून जे आहे, देशभरातून जे आहे ते वेगवेगळे लोक त्या ठिकाणी जात असतात. आणि काही लोक जे आहेत या ठिकाणी भ्रम संभ्रम करण्याचा प्रयत्न करतात की ते एन्टायटल्ड आहेत, दावोसला जाण्यासाठी तेच एन्टायटल्ड त्या ठिकाणी आहेत.
हम्म.
मला वाटतं हा जो युवक आहे हा प्रत्येक जण जो आहे तो त्या ठिकाणी दावोसला जाऊ शकतो आणि त्या ठिकाणी पूर्ण जगामध्ये काय होतं आहे हे त्याचा अनुभव जो आहे तो त्या ठिकाणी घेऊ शकतो. दावोसला गेल्यानंतर आपल्याला कळतं की जगामध्ये काय चालू आहे आणि ते आपल्या राज्यामध्ये आपण कसं घेऊन येऊ शकतो. त्याच्यासाठी जो आहे तो त्या ठिकाणी मी दावोसला गेलो होतो. काही लोक ॲप्लिकेशन ठेवून एम I D सीमध्ये टाकतायत, बी एम सीमध्ये टाकतायत की दावोसला हा गेला कसा, नेदरलँड्सला हा गेला कसा, हा याच्याबरोबर बाकी लोक गेले कसे. अरे लोकप्रतिनिधी आहोत आम्ही, आम्ही आमच्या कॅपॅसिटीने जे आहे ते त्या ठिकाणी गेलो आहे. तुमच्यासारखं सरकारचा पैसा खर्च करून आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही आणि सरकारचा पैसा स्वतःसाठी तर केला पण आपल्या नातेवाईकांसाठी पण जे आहे गेल्या वेळेस, बरोबर ना सावंत साहेब?